शाहूवाडी तालुक्यातील शेंबवणे गावच्या मुलकीपड जमिनीत खुदाई करून वनविभागानं रस्ता तयार केलाय. या कामासाठी महसूल विभागाची कोणतीही परवानगी घेतलेली नाही. त्यामुळे संबंधित ठेकेदार आणि वन कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी मराठा ठोक मोर्चाचे आबासाहेब पाटील यांनी केली आहे. या मागणीचं निवेदन शाहूवाडी तहसीलदारांना देण्यात आलंय. शेंबवणे गावच्या हद्दीत जंगल आहे. या जंगलात वनविभागानं नेमलेल्या ठेकेदाराकडून काही कामं केली जात आहेत. जंगलात जाण्यासाठी बाजूच्या मुलकीपड जमिनीत विनापरवाना खुदाई करून ठेकेदारानं रस्ता तयार केलाय. त्यासाठी लहान मोठी झाडं परस्पर तोडली आहेत. जंगलात एखादा शेतकरी गेला तरी वनकर्मचारी गुन्हे दाखल करतात. वनविभागाकडून शेतकऱ्यांसाठी नियम पुढे करून नाहक त्रास दिला जातो, तर त्याचवेळी वनविभागाचे कर्मचारी ठेकेदारांच्या मनमानी कारभाराला मात्र संरक्षण देतात. मुलकीपड जमिनीत विनापरवाना खुदाई करणाऱ्या ठेकेदार आणि वनकर्मचाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा एका निवेदनाद्वारे देण्यात आलाय.